नमस्कार मंडळी, मी मोहिनी आपलं सर्वांचं डेली नीलमोहना व्लॉग्समध्ये मनापासून स्वागत करत आहे. मंडळी, थंडी पडली की खूप साऱ्या पालेभाज्या येतात मार्केटमध्ये, तर वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आपल्याला बघायला मिळतात. तर आणि मेथीचं प्रमाण तर खूप असतं आणि छान कवळी येते त्यावेळेस मेथी अगदी कडू नसते. तर आपण आज मेथीची एक छान चटपटीत अशी छान अशी टेस्टी भाजी बनवत आहोत. तर आज आपण lasoonimethi बनवत आहोत. एकदम सोपी recipe आहे, अगदी हॉटेलसारखी याची टेस्ट होईल. तर चला आता आपण recipe ला सुरुवात करूयात. तर यासाठी मी मेथी आधीच निवडून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण जास्तीत जास्त पानांचा वापर करायचा आहे. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे 2 चमचे भरून आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि एक 7-8 पाकळ्या आपण लसूणच्या बारीक चिरून घेतलेत आणि छान खमंग परतवून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली मेथी जी चिरून घ्यायची आपण मेथी आणि मग ती त्यामध्ये कढईमध्ये टाकायची आहे. तर पानांसकट आणि देठं आपल्याला जर चिरून घेतलं ना तर छान चव त्याला टेक्स्चर चांगलं येतं. तर आता आपण हे तेलामध्ये मेथी परतवून घ्यायची आहे. तर मी इथे मीडियम साईजची एक जुडी घेतलेली आहे, मेथी स्वच्छ निवडून चिरून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे पहिले आणि मग चिरून घेतलेली आहे. तर आता आपण ही मेथी आपण या तेलावरती मस्तपैकी परतून घ्यायची 5 ते 7 मिनटं लो टू मीडियम गॅसवरती. तर आता सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये याचं प्रमाण खूप वाटतं, पण नंतर जसजशी ती शिजत येते ना तसतसं त्याचं प्रमाण कमी होतं. तर या मेथीमध्ये अगदी चवीनुसार अगदी पाव चमचा भरून आपण मीठ टाकायचं आहे आणि मेथी ही छान 5 ते 7 मिनटं छान परतवून घ्यायची आणि वाफवून घ्यायची आहे. एका कढईला मेथी परतवून घेतोय ना आपण, तर दुसऱ्या साईडला आपण आता छोट्याशा कढईमध्ये 1-2 चमचे भरून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते छान खमंग परतवून घ्यायचं आहे. तर जास्तीत जास्त कलर नाही चेंज करायचा, अगदी थोडं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे बेसन पीठ. तर चण्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ हे छान भाजून झालेलं आहे आणि मेथीसुद्धा छान परतवून झालेली आहे. आता आपण ही मेथी आहे ना एका डिशमध्ये वेगळे काढून घेऊयात आणि तीच कढई वापरायची आहे आपल्याला पुढच्या फोडणीसाठी. तुम्ही इथे देसी तूपही वापरू शकतात, बटर वापरू शकतात. मी इथे तेल वापरलेलं आहे, तर इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं आहे. तर कढईमध्ये जास्त तेल घेतलेलं आहे आपण, साधारण 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक लाल मिरची, अर्धा चमचा जिरं आणि 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जास्त मोठ्या साईजचा कांदा असेल तर एकच कांदा घ्या, बारीक चिरून आपण छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित परतण्यासाठी त्याच्यामध्ये 2 चिमूटभर आपण मीठ टाकायचं आहे आणि या फोडणीमध्ये एक छोटंसं दालचिनीचा तुकडासुद्धा टाकलेला आहे. तर आता हा सगळा कांदा आता व्यवस्थित छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतवतानाच त्यामध्ये तुम्ही एखाद दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून टाकू शकतात आवडीप्रमाणे. आता इथे मी मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो पण चिरून मी कांद्यासोबत परतवून घेणार आहे. तुम्ही इथे टोमॅटो म्हणजे टोमॅटो चिरून घेण्याच्या ऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकतात. पण इथे कांद्याचे आणि टोमॅटोचे चंक्स छान लागतात म्हणून मी इथे चिरूनच घेतलेले आहे कांदे आणि टोमॅटो. आता यामध्ये आपण जसं टोमॅटो शिजत येईल ना त्यानंतर आपण यामध्ये भाजलेलं बेसनचं पीठ टाकायचं आहे आणि ते सुद्धा 2 मिनटं तेलावरती पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर हा शेंगदाण्याचा कूट बारीक आहे, तुम्ही इथे पेस्टसुद्धा शेंगदाण्याची आणि तिळीची पेस्ट वाटून तुम्ही टाकू शकतात. यामध्ये मी इथे थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा 1 मिनिटभर परतवायचा आणि त्यामध्ये आवडीनुसार आता आपण इथे मसाले टाकणार आहोत. तर इथे अर्धा लहान चमचा भरून आपण हळद टाकलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचे आणि अगदी पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकायचा आहे. आता हे सर्व मसालेसुद्धा कांद्यासोबत परतवून घ्यायचे आहे. आपण हे सर्व जिन्नस परतवून घेत आहोत तोपर्यंत आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे आवश्यकतेनुसार. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, पातळसर किंवा घट्टसर, तर शक्यतो करून ही भाजी अशी दाटसरच असते, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, अशी मीडियम अशी लपथपीत असते. त्या अंदाजाने आपण इथे पाणी टाकायचं आहे. आणि इथे मी पाव चमचा भरून सेंधव मीठ टाकलेलं आहे, हे चवीला आहे, छान टेस्ट येते याची. तर आता या पाण्याला उकळ आला म्हणजेच या ग्रेव्हीला छान उकळ आला की आपण जी परतवून घेतलेली मेथी आहे ना ती टाकायची. बघा आता असं छान त्याला तेल सुटलेलं आहे, तरीही मी इथे तेल कमीच वापरलेलं आहे. हॉटेलमध्ये याच्यापेक्षाही जास्त तेल वापरलं जातं, पण आपण इथे घरगुती बनवत आहोत म्हणून आपण तेलाचं मीडियमच आपण तेल वापरतो आहे. आणि आपण वरून तडकासुद्धा देणार आहोत तर तेव्हासुद्धा यामध्ये तेल ॲड होणार आहे. तर आता आपण बघा इथे मेथी जी परतून घेतली होती ती या ग्रेव्हीमध्ये टाकली आहे आणि इथे मी धणे आणि जिरे ना थोडं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि त्याची जाडसर अशी पावडर बनवून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची, तर त्याच्याने सुद्धा टेस्ट छान वाढते. आता पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ सगळं आपलं जे पाणी आहे ना ते सर्व शोषून घेतं, घट्ट होते भाजी, म्हणून आवश्यकता वाटलीस अजून यामध्ये आपण थोडं गरम पाणी टाकलेलं आहे.
आता आपण हे छान झाकण लावून तेल सुटेपर्यंत छान गरम करून घ्यायचं, म्हणजे शिजवायचं आहे. तर मेथी आपली पूर्ण शिजलेली नव्हती ना, म्हणून आपण आता इथे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
तर ही lasoonimethi असल्यामुळे यामध्ये लसणाचं प्रमाण खूप असतं. तर बघा आता अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याला तडका देणार आहोत. आता गॅस बंद केलेला आहे. बघा छान त्याला तेलही सुटलेलं आहे भाजीला. तर यामध्ये आपण हॉटेलसारखी चव येण्यासाठी त्यामध्ये आपण घरचीच मलाई आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे 2 चमचे आणि छान ते फेटून घेतलं आहे. आणि मग आपण गॅस बंद करूनच हे क्रीम टाकायचं, नाही तर क्रीम फाटू शकतं. तर आता क्रीम टाकलेलं आहे आणि भाजी पुन्हा एकदा मिक्स करायची आणि झाकण ठेवून तुम्ही तशीच एक 5 मिनटं राहू देऊ शकतात भाजी. आणि मग नंतर आपण तेलाचा आणि लसणाचा तडका द्यायचा आहे. इथे तडक्यासाठी छोटी कढई गरम केली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं 2 चिमूटभर आपण जिरं टाकायचं आहे, एक मिरची टाकायची, लाल मिरची, आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या छान परतवून घ्यायच्या आहेत, छान खरपूस होऊ द्यायच्या आणि छान तडका द्यायचा आहे मस्तपैकी असं. आणि या मिरच्या आहेत ना, तुम्ही इथे तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची वापरू शकता. तर बघा छान अगदी हॉटेल स्टाईल अशी आपली मेथी तयार आहे, lasoonimethi. मस्तपैकी गरम गरम पराठ्याबरोबर भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर recipe कशी वाटली आता नक्की कमेंट करा तुम्ही. तर recipe कशी वाटली आता नक्की कमेंट करा. recipe आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा लिंक, म्हणजे आपली YT family मोठी होईल. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.